दिस आल्यात कस व रांगड, दिस आल्यात कस व रांगड, आंधळ म्हणतई फुटलं तांबड, आंधळ म्हणतई फुटलं तांबड. चापसून हातान चालत या बेतान, चापसून हातान चालत या बेतान, गुरफाट घालून आंगड, हा गुरफाट घालून आंगड. त्याची लंगड मारतई उडून तंगड, त्याची लंगड मारतई उडून तंगड, त्याची लंगड मारतई उडून तंगड. येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, बर्फ मिटलाय निघतो या धुर, तापड पोरीची घालतात पोरा, सासूबाईला सुनीचा घोर. बैरकानाने भलतच ऐकून, बैरकानाने भलतच ऐकून, हातरून आलो या घोंगड, म्हणत हातरून आलो या घोंगड. तरी लंगड मारतई उडून तंगड, तरी लंगड मारतई उडून तंगड, तरी लंगड मारतई उडून तंगड. आमच्या गावात एक मुका पोरगा आहे.
मुका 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 आहे.
मुका मुका त्याला बोलता येत नाही, जरा प्रेमाने बोला.
अरे अरे अरे, एवढा सुंदर देखणा उंचा पुढा आणि हा मुका झाला. त्यालाच म्हणतात मुका घ्या. काय तर मुका वाचा गेली, मुका झालो, वाचा गेली.
ए
हा, अरे अरे, परमेश्वर भगवान भी ख्याली है नस देख के नस्तर मार.
ए ए
जेवला की अजून?
ए ए ए ए ए ए
अहो नाही की अजून टाइम आहे जेवायला. नाही. हा. तुम्ही दोघं तिघं जण जेवण आला? जेवला? काय खाल्लं? मटण. इथं मटण पुण्यतिथीमध्ये. आणि कशाच?
अबो अबो अबो
कशाचं खाल्लं म्हणतो? बोकडाचं म्हण काय बाई?
ए ए ए बो
हा, हे दोघं जण, हे दोघांनी बोकडाचं खाल्लं, बोकडाचं हे दोघांनी, आणि तुम्ही दोघांनी
ए म्याव काव
कावलं खायला लागले, मांजर खायला लागले. पैसे नाही, पैसे कावलं मांजर.
ए ए ए
पटनाला पैसे नाही माझं लग्न नाही झालं अजून.
बाबा. ए
हा.
ए ए
अरे बापरे, हा मग यांच्या बायकोने यांना लाथ मारून घरातून बाहेर काढून दिलं.
ए ए ए ए ए ए ए.
आप- आपण दोघं लग्न, आपण दोघं लग्न करूया करूया. काय बाबा,
आता मी बोलत तुम्हाला काय समजलं?
काय म्हटलं म्हणजे काय? ते म्हटलं तुमचं लग्न झालं का? मी म्हटलं नाही झालं.
हा,
मग म्हणे माझं लग्न नाही झालं, आपण दोघं जण लग्न करू आणि लग्न झाल्यावर एक वर्षात हे हे कशाला?
गॅरंटेड काम.
काय
बघा तुम्ही आळंदीला पंढरपूरला पायापाटा कोण जाणार नाही, त्र्यंबकेश्वरला कोण जाणार नाही, पण घरामध्ये हे कार्य कोण बंद ठेवणार नाही. आणि जोपर्यंत घरामध्ये हे कार्य कोण बंद ठेवत नाही तोपर्यंत भारताची लोकसंख्या अशीच वाढत राहणार आहे. दोघं नवरा बायको असतात, त्यांना दोन मुलं असतात. आता म्हातारी माणसं, मग ती बायको काय म्हणते, आव हा ऐकलं का?
त्या नवऱ्याला बायको म्हणते नवऱ्याला, अहो ऐकलं का?
काय काय म्हणतेस?
अय, काय?
नाही, ती बायको त्या नवऱ्याला म्हणते, आपला एकच मुलगा आहे, दुसऱ्या मुलाची तयारी करू, आता लगेच नको, याला पाच वर्षाचा होऊ द्या, मग दुसऱ्या मुलाची तयारी करू.
हा बायको नवऱ्याला म्हणते. हा हा पाहू द्या तयार.
नवरा त्याला काय म्हणतो, गाबास वन्स मोर
हा पाच. अरे बापरे,
वन्स मोर करून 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 दहा बारा लेकरं होत्यात. मागाच्या काळामध्ये त्या नवऱ्याला आंग्रे पेन नाही, पोरला परकर नाही, बायकोला काहीच नाही. त्या मागाच्या काळामध्ये इकून तिकून म्हातारा होतं, ते आजारी पडतं.
पडतं.
आता शेवटचं डॉक्टर येतात, डॉक्टर चेक करतात, डॉक्टर म्हणे आता काय पैसे घालू नका, यांची शेवटची इच्छा काय तेवढी विचारा आणि यांना आपलं जाऊ द्या. मग पोरं येतात, बायको येते, हो तुमची शेवटची इच्छा काय? नवरा तिला काय म्हणतो, काहीच नको, एकदा वन्स मोर, म्हणजे मरायला लागला तरी गप्प बसत नाही. वाघ येतो, वाघ येतो, बैल खाईल पण म्हशी नाही सोडणार
अरे बाबा.
बाई. पण आजकालचं मुख काय करतंय?
मुख धरत या गाण्याचा सुर, बायकोपेक्षा रखलीचा चोर, चक्का काढतो या नथीला जोर, बायको पुढं पैलवान कार. वाकड्या बोटानं मलई काढून, वाकड्या बोटानं मलई काढून, बांधतो या मुखाच चुडगा, खुळ बांधतो या मुखाच झुबड, तरी लंगड मारतय उडून तंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड.
दत्तारामाचं बोल ही न्यार. बाई,
ए दत्ताराम कोण?
दत्ताराम कोण?
कोण?
प्रथम राज्य पुरस्कार विजयी दत्ता महाडिक पुणेकर, बरोबर ना?
तर महाडिक पुणेकर.
संगीतरत्न पदवी त्यांना भेटली, तेच ते महाडिक अण्णा, बरोबर ना?
बर, महाडिक साहेब त्यांना संगीत.
आज अण्णा निघून गेलेत, पण अण्णाच्या नावाखाली कमीत कमी एक हजार रुपये पोट भरतात आज.
बर, भरतात भरतात भर भर.
हा, त्याचा अनुभव आम्ही घेतला. रात्री आम्हाला अनुभव आला. आला का नाही? आला का नाही? म्हणून अण्णाचे बोल कसे होते
तू जरा लांब होऊन बोल बाई त्या बाईपासून.
का बरं?
बाई, तुम्ही जरा लांब सरका,
लांब लांब लांब
का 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 बरं
लांब सरका,
लांब जागा.
का बरं?
त्याच्या मिशा तुमच्या डोळ्यात जातात.
एवढा विषय का नालायक? काय हो? बरं बरं, ऐका, शेवट ऐका. दत्तारामाचे बोल ही न्यारा, लाखी डिझेलची कंटाई फारम, मालक घेतो या गड्या पुढे हार, मांजर गुरगुरती कुत्र्यावर. किती गाभण अंडी घालून, किती गाभण अंडी घालून, दूध देत या पाठी खाली कोंबड, दूध देत या पाठी खाली कोंबड. त्याची लंगड मारते उडून तंगड, त्याची लंगड मारते उडून तंगड, त्याची लंगड मारते उडून तंगड. दिस आल्यात कस रांगड, आंधळ म्हणतई कुत्र तांबड. दिस आल्यात कस रांगड, आंधळ म्हणतई कुत्र तांबड. चापसून हातान चालतय बेतान, चापसून हातान चालतय बेतान, गुरपाट घालून आंगड, पाव गुरपाट घालून आंगड. त्याची लंगड मारतय उडून तंगड, त्याची लंगड मारतय उडून तंगड, आव मारतय उडून तंगड, लंगड मारतय उडून तंगड, लंगड मारतय उडून.